Fortune Sunflower Oil, Co-powered by Rana Dhoni Shirts and Kurtas, Denver Deodorant, Beauty Parlor Dazzler. या आठवड्यात शनिवार रविवार रात्री नऊ वाजता.
ओहो, हीच थ्रेड पकडून आम्हाला विचारायचं आहे. आपल्या समोर आहेत महाराष्ट्राचे छोटे पुढारी कोण? या सर, मला हा प्रश्न विचारायचा. माईक एक घेता का प्लीज? येस. या कार्यक्रमाच्या निमित्तानं स्टार प्रवाहाशी पहिल्यांदा जोडले जात आहेत, कसं वाटतंय?
सर्वप्रथमतः स्टार प्रवाहाचं आणि आज जो पुण्यात कार्यक्रम होत आहे लोकमत सखीचं आणि आमच्याबरोबर जे आहेत स्मिता गोंदकर ताई यांचं मनापासून आभार मानतो आणि मनपूर्वक तुमचं स्वागत करतो. आणि पहिल्यांदा स्टार प्रवाहावर जोडलोय, माझं मागच्या जन्मीचं काहीतरी भाग्य म्हणावं लागेल, तेव्हा स्टार प्रवाहावरती आमच्या कुठेतरी ग्रामीण भागातल्या स्टारला येता आलेलं आहे.
ग्रामीण भागात नाही दादा, तुम्ही इंटरनॅशनल स्टार झाला आता. आला असाल ग्रामीण भागात ना, कारण लेवल आता इंटरनॅशनल झालेली आहे, आम्हाला पण माहित आहे सगळ्यांना. आणि विचारायचं आहे की जी तुमची खरी ओळख आहे, स्वयंपाकघरात कधी गेलाय नाही गेलाय तर आता कळेलच. आता आम्ही इकडनं गेल्यानंतर रात्री नऊला ते चालू करणार आहे. आधी बायका जाणार घरी, कुकरच्या तीन शिट्ट्या वाजवणार, मग तो भात घेणार प्लेटमध्ये आणि तुमची शिट्टी वाजली रे बघायला बसणार. मला असं विचारायचं आहे या कार्यक्रमाच्या निमित्तानं, एवढी तुमची जोरदार अशी त्वेषाची फटकेबाजी असती भाषणाची, ती इथं पण बघायला मिळणार काय?
आता तिथं भाषणाची तर फटकेबाजी असणारच आहे, त्याच्यात काय वाद नाही, पण स्वयंपाकात मात्र झिरो आहेत. स्वयंपाकाची फटकेबाजी तुम्ही तर म्हणता आता आमची खरंच तिथं शिट्टी वाजलेली आहे आणि आमची कशी शिट्टी वाजलेली बघायचं असेल तर रात्री नऊ वाजता तुम्हाला स्टार प्रवाहावरती बघावं लागतंय. पण एक सांगतोय, आता तुम्ही शिट्टी वाजवायला विसरायचं नाही. आणि शिट्टी कशी, अरे महिलांची शिट्टी आहे, पुरुषांचं कान हादरलं पाहिजे.
आणि एम एच एम एच बाराची शिट्टी आहे ते मेन.
एम एच बारा पुण्यात तिथं काय ऊन आहे.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. येस, आपण बोलूया स्मिता. आता शिट्ट्या यांच्यासाठी, यांच्यासाठी स्पेशल शिट्ट्या. मगाशी माझ्याकडे मनात असू दे नसू दे त्यांना बघून वाजवाव्याच लागत होत्या. आता मी वाजवायला सांगितलं म्हणलं आता खऱ्या अर्थानं वाजणार आहे शिट्ट्या. स्मिता, मला विचारायचं आहे, पुन्हा स्टार प्रवाहाशी जोडल्यावर कसं वाटतंय तुला?
नमस्कार नमस्कार सखी मंच.
मजा येते का? छान सगळीकडे. अ, तुमचं काहीतरी सुरू झालं आहे का व्हायचंय?
निम्म्यात पोचलोय, म्हणजे कुकरच्या तीन शिट्यापैकी दीड झालेले आहेत.
निम्म्यात पोहोचलं. ओके, दीड झाले आहेत. ओके, <laughs> बर बर. खरंच मला इकडे येऊन खरंच खूप छान वाटतंय आणि स्टार प्रवाहाचे खरंच मनापासून आभार. माझ्याबरोबर आज इकडे छोटे पुढारी माझ्याबरोबर आहेत, तर मला आज खरंच खूप आनंद होतोय, कारण त्यांच्याबरोबर प्रत्येक क्षण खूप मजेशीर जाते, म्हणजे जातो. आणि आज दुसऱ्यांदा मी आता या स्टार प्रवाहाबरोबर काम करते, त्याचा खूप जास्त आनंद होत आहे, कारण मी वाट पाहत होते मागच्या शो नंतर कधी मला पुन्हा एकदा दुसऱ्या एखाद्या शो मध्ये बोलवतील आणि त्यांनी माझा विचार केला, त्याच्याबद्दल खरंच मी स्टार प्रवाहाची खूप खूप आभारी आहे. तेवढंच नव्हे तर लोकमत सखी मंच यांनी जे आयोजित केलेला हा जो प्रमोशनल ऍक्टिव्हिटी आहे हा खूप छान आहे, खास आपल्यासाठी. आणि मजा येते का तुम्हाला? येते का? आम्हालाही अशीच खूप मजा आली म्हणजे शूटिंग करताना. तुम्हाला तुम्ही ते सगळं बघालच. आणि बोलता
आणि मला विचारायचं आहे की माझ्यासारखीच तू सुद्धा डाएट कॉन्शियस, हेल्थ कॉन्शियस आहेस? मी फक्त आहे त्याचं फॉलो करत नाही, गोष्ट आहे, कळतंय खरं वळत नाही, इकडे कळतंय पण वळतंय पण हे दिसतंच आहे. तर एवढी तू खाण्यापिण्याच्या बाबतीत मापदंड लावत असेल असं मला वाटतंय. तर डाएटच्या काय स्पेशल रेसिपीज वगैरे बघायला मिळतील का?
खरं सांगू का, मी जास्त मी आज इकडे या मंचावर आली आहे, तुम्ही सगळे महिला भगिनी माझ्याबरोबर आहात, तर मी एक दोन तीन टिप्स नक्कीच देऊन जाईन. मी काही खूप काही फार डाएट असं पाळत नाही, मी सगळं खाते, तळलेलं खाते, सगळं खाते. हां, पण मी दोन तीन गोष्टी माझ्या आयुष्यातनं जरा कमी केल्यात. ते म्हणजे साखर, दुसरं म्हणजे दूध, म्हणजे दूध, दही, दुधाचं काही असेल ते, हां, चहा.
दुग्धजन्य पदार्थ, बरोबर.
चहा खूपच डेंजरस असतो खरं तर. आपण जेव्हा त्याच्यात दूध घालतो तेव्हा त्याचं विष तयार होतं, ते आपल्याला तर कळत नाही कारण आपल्या सवयीचा भाग आहे. आयुष्यभर मी चहा प्यायची आणि अचानक मला हे कळल्यानंतर की आपल्यासाठी किती ते वाईट आहे, ते मी अचानक ओव्हरनाईट, मला तर चहाशिवाय जमायचंच नाही, इनफॅक्ट मी ओव्हरनाईट ते सोडलं. आणि त्याच्यासाठी म्हटलं तर सोडल्यावर काहीतरी तिकडे काहीतरी रिप्लेस केलं पाहिजे. त्याच्यामध्ये मग मी तिथं हळूच काहीतरी दुसरी गोष्ट रिप्लेस केली जी गरमच होती. गरम पाण्यामध्ये तेव्हा ॲपल सायडर व्हिनेगर होतं.
ओके.
मी आता ब्लॅक कॉफी हलकीशी लाईटशी अशी पिते, पण ते रिप्लेस केलंय. आणि एक अजून एक नवीन मा काय म्हणतात, जुगाड नाही म्हणतात ना, नवीन एक हेल्थ ट्रिक आहे, ह्याचा मला खूप फरक पडला, खूप म्हणजे खूप फरक पडला. रात्रीचं जेवण प्लीज जे कोण जेवताय तुम्ही लवकर जेवा, सात आठ पर्यंत जेवढं लवकर जेवता येईल तुम्ही जेवून घ्या, कारण आपलं पच सॉरी तर भाषण जास्त ह्याच्यावरती बोलतीये, पण मंच मिळाला हा.
नाही नाही, खूप त्या किती शांतपणे ऐकतात त्याच्यावरूनच एवढं फ्री टिप्स मिळत आहेत, आणि ते पण स्मिता गोंदकर कडून.
हो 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 आहे, पटकन बोलते
अहय, ऐकणार की महिला.
कारण कारण मी एरवी काही डाईट फॉलो करत नाही. मी फक्त चपाती खात नाही, मी भाकर खाते. चपातीनी सुद्धा पोट वाढतं. भाकर कोण खाता इकडे?
वा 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 वा. मी भाकर खाते, घरचं जेवते आणि कधी इच्छा झाली तर तळलेलं विल्लेलं सगळं खाते, काही नाही. फक्त रात्रीचं जेवण प्लीज तुम्ही लवकर करा. आणि एक अजून एक ट्रिक, ज्यांना अजून पटकन हेल्थ कॉन्शियस किंवा हेल्थ काय म्हणतात एनर्जी पाहिजे असेल तर रात्रीचं जेवणाच्या ऐवजी मी आजकाल एक महिना झालाय मला हे करून आणि खूप फरक पडलाय. अं, मी ड्रायफ्रुट्स भिजत घालते दुपारी, म्हणजे अं, खजूर, अं, चार खजूर, अं, दोन अक्रोड, मग अं, खारीक, थोडे मनुका आणि आपले सीड्स असतात ते पंपकिन सीड्स आणि सनफ्लावर सीड्स, हे सगळं भिजवते आणि बदाम न विसरता बदाम, आणि ते मिक्सरला घालते रात्री. तर मी इन्स आणि आणि असं घट घट्ट ठीक शेक होतो त्याचा आणि दूध घालायची गरज नाही, कारण आपण त्याच्यामध्ये भिजवलेले बदाम घातले असतात तर ते आल्मंड मिल्क तयार होतं त्याचं. आणि ते मी जेवण म्हणून मी रात्रीचं जेवण ते मी अ, खाते, पिते, पिते का खाते माहीत नाही पण पिते स्मूदी.
स्मूदी, स्मूदी, येस.
त्याच्यानंतर भूक अजिबात लागत नाही, झोपते लवकर. पण सकाळी मला दुसऱ्या दिवशी जे आदल्या दिवशी जेवल्यानंतर दुसऱ्या दिवशी अशी झोप येत असते, पण मी ज्या दिवशी स्मूदी पिते त्या दुसऱ्या दिवशी मी इतकी एनर्जेटिक असते, मला अजिबात झोप येत नाही आणि त्याच्याने माझं पोट काही न करताच गेलं, निघून गेलंय असं मला म्हणतात. तर तुम्ही प्लीज ट्राय करून बघा, तुम्हाला जर सूट होत असेल तर नक्कीच ट्राय करून बघा.
पुढच्या वर्षीच्या कार्यक्रमात मी पाचशे ग्रॅम तरी कमी करून येणार नक्की. कोल्हापूरची आहे ना, त्याच्यामुळे जरा आलं लक्षात. पुढे त्यांना काय म्हणायचं लक्षात. सातत्यानं एक नाही, दोन नाही, तीन नाही, तब्बल पाच वर्ष सतत क्रमांक एक ची मराठी वाहिनी मनावर अधिराज्य गाजव गाजवते प्रेक्षकांच्या, ती आहे ओनली Star pravah. आणि त्या स्टार प्रवाहावर आपण पाहतोय सव्वीस एप्रिल पासून दोन एपिसोड झालेले आहेत. त्यात तर आम्ही जे कल्ला बघितलाय म्हणजे कधी एकदा शनिवार रविवार येतो, वीकेंड येतो असं आता नक्कीच झालेलं आहे. आणि त्यात आणि काय योगायोग की आत्ता तुम्हाला पाहायचं आणि घरी गेल्यावर पण तुम्हाला स्क्रीनवर पाहायचं, म्हणजे आम्हाला आम्ही आत्ताच त्यांना बघून आलो बरं का, असं जरा शायनिंग बिनिंग असं मारणार आम्ही. तर ठीक आहे, बऱ्याच प्रवास करून आले असेल. आमचा एक राऊंड व्हायचा आहे आणि आम्ही आता शिट्टी वाजली रेवर कल्ला करणार आहे, त्यात तुम्ही पण सामील व्हायला पाहिजे. आपल्या दुसऱ्या राऊंडचे प्रॉप्स तुम्ही मांडा, तोपर्यंत तुम्ही दोन मिनिटं विश्रांती घेऊ शकता आणि शेवटच्या राऊंडमध्ये आपल्याला सगळ्यांनाच सामील व्हायचं आहे. ओके, हा
ताई ऐका ना, मला आहे ना स्मिता ताईंकडून नकोय, पण तुमच्याकडून मात्र डाएट प्लॅन घ्यायचा आहे बरं का. मला वजन मागवायचंय. घेऊ ना मी डाएट प्लॅन.
दादा एक
कुणाकडून घेऊ, कुणाकडून घेऊ तुम्ही सांगा. यांच्याकडून बघाय बाई अजून किती कमी करतोय मी.
दादा तुझी सगळी सोय करते, तू कोल्हापूरला ये तीन महिने ये.
तांबडा पांढरा
जरा मी तांबडा पांढऱ्याच्या वेगळ्या टोकाला आहे, हरकत नाही, पण कोल्हापुरात राहिलं की असंच होतंय बाबा, सगळे आखाड्यातलेच आहेत तिथं.
पण डाएट माझा बा विषय नाही.
<laughs> येस प्लीज, दोघांना मी विनंती करते थोडीशी विश्रांती घ्या.
Thank you.
आणि तोपर्यंत शिट्टी वाजली रे मगाशी आमची गुलाबी ओढणीची ताई कुठं आहे? ये ताई मैदानात, चला पुढचे प्रॉप्स घ्या. दोघी जणी इथे, दोघी इथे, दोघी तिथे, आठ जणी आहे प्रत्येक टेबलवर, दोन दोन जणी. चला.